बाहेरचे कपडे आणलेले आहेत बघा वाळलेले, असे पडलेले आहेत तिथं. इथं अन्वीचे फ्रॉक घडी करून ठेवलेले आहेत. आता असंच घडी करून ठेवते सगळे कपडे. कपडे सॉर्टिंग ठेवलेले आहेत बघू शकता इथे. अन्वीचे चड्डे एकीकडे, माझा गाऊन एकीकडे, माझे ड्रेस एकीकडे आणि ड्रेसच्या खाली गाऊन आहेत. अन्वीचे टावेल, माझा टावेल, तसेच अन्वीचे कपडे एकीकडे, अन्वीचे चड्डे एकीकडे, असे सगळं सॉर्टिंग करून ठेवलेले आहे. आता मी हे सगळं कपाटात ठेवते व्यवस्थित, त्यानंतर तुम्हाला भेटते.
बघा.
वांगी, काकडी, शेवग्याच्या शेंगा, गाजर, कढीपत्ता, टोमॅटो, लिंबू आणि मेथीची भाजी. इथं द्राक्ष आहेत आणि इथं कलिंगड आणलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
आणलेल्या सर्व भाज्या व्यवस्थित जागच्या जागी भरून ठेवते मी कप फ्रीजमध्ये, त्यानंतर तुम्हाला भेटते.
आज अन्वीसाठी मेथीचा पराठा करायचा आहे, त्यामुळे इथं मिरच्या, जिरे, कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्सरला याचं बारीक वाटण करून घेते मी. बघू शकता इथं पराठ्यासाठी पराठ्यासाठी आईनं मेथीची भाजी पण निवडून ठेवलेली आहे, त्यामुळे इथं आज पराठा करायचा ठरवलं आहे. तर वाटण करून घेते मी. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाण्यानं. इथं वाटण पण तयार झालेले बघू शकता तुम्ही.
आता meethi parathe घेतलेले आहेत. इथं दोन meethi parathe आणि लोण्याचा थोडासा गोळा घेतलेला आहे मला खायसाठी, बघू शकता इथं. आणि बाकीचे पराठे चाळणीत घालून ठेवलेले आहेत, बघू शकता. हे पराठे आता डब्यात भरून ठेवते मी, बघू शकता. ह्या स्टीलचा डबा घेतलेला आहे इथं. या शिळ्या चपात्या बाजूला ठेवलेल्या आहेत आणि या चाळणीतले पराठे डब्यात सगळे भरून ठेवत आहे एक एक करून. बघू शकता एक एक प्रकारे असे मेथीचे पराठे डब्यात भरून ठेवत आहे मी. बघू शकता इथं दोन शिळ्या चपात्या राहिल्या, ते आपण बाजूला काढून ठेवत आहे. आता आपण आज एक शिळ्या चपातीपासून छान असा एक प्रकार करणार आहोत. थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवते तो काय प्रकार आहे ते.
तेल गरम करायला ठेवले, तेल गरम होते तवर इथं बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, बघू शकता इथं. आज आपल्याला करायचे आहे तिथं चपातीचे वेफर्स. तुम्ही पण करून बघा, छान वाटतील तुम्हाला, एकदम सोपे आहेत करायला. असे चौ चपाती घ्यायची आणि त्याचे चौकोनी चौकोनी तुकडे करून घ्यायचे. हातानं करू शकताय तुकडे किंवा चाकूनसुद्धा करू शकताय. चला तर बघूया घरच्या घरी खमंग खायला असे चटपटीत होणारे चपातीचे वेफर्स कुरकुरीत. तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. आता चपातीचे तुकडे या तेलात तळून घेऊ एकसारखे.
दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे चपातीचे तुकडे. तर गॅस मी बारीक ठेवलेला आहे. तेल गरम ठेव करून घेतलं की गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे चपातीचे तुकडे व्यवस्थित भाजतात दोन्ही बाजूने. अशा प्रकारे दोन्ही बाजूने आलटून पालटून हे चपातीचे तुकडे तळून घ्यायचे आहेत चांगले. आता हे बऱ्यापैकी तळून झाले आहेत. आता तेल निथळून हे काढून घेऊ. दुसरी तुकडी घालून घेऊ. हे पण व्यवस्थित दोन्ही बाजूने फ्राय करून घेऊ, चांगले आलटून घेऊ. तुकडे तळताना गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे चपातीचे तुकडे करपत नाहीत. आता पलटून घेऊ. हे पण तुकडे चांगले फ्राय झालेले जात आहेत, पण तेल निथळून काढून घेऊ. आता दुसरे तुकडे करून घेऊ. एका बाजूने चांगली फ्राय फ्राय करून घेऊ तुकडे. आता उलटून घेऊ. दोन्ही बाजूने पण चांगले फ्राय करून घेऊ. अशा प्रकारे हे दोन्ही बाजूने चांगले फ्राय झाले. आता हे पण चपातीचे तुकडे काढून घेऊ.
चपातीचे तुकडे.
हे चपातीचे तुकडे पण दोन्ही बाजून चांगले फ्राय करून घेऊ.
आता हे चपातीचे तुकडे एका बाउलमध्ये का एका भांड्यात काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ह्यावर थोडंसं वरून गरम असतानाच वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे, मीठ स्प्रिंकल करायचं आहे. तुमच्या चवीनुसार अंदाजानुसार तुम्ही मीठ स्प्रिंकल करू शकताय, जास्त पण नाही करायचं मीठ, तिखट स्प्रिंकल करायचं आहे. जास्त पण नाही तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं चटपटीत पाहिजे त्यानुसार तुम्ही स्प्रिंकल करू शकता इथं. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता तुम्ही. किंवा याच्यात तुम्ही चाट मसाला सुद्धा घालू शकताय. तुम्ही आवडीनुसार मसाले तुमच्या आवडीनुसार घालू शकता इथं. आणि असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हाताने एकसारखं. बघू शकता आवाज किती कुरकुरीत आता आहे. आवाजावरून कळू शकतोय तुम्हाला कसे कुरकुरीत वेफर्स झालेले आहेत चपातीचे. बघू शकता अशा प्रकारे चपातीचे वेफर्स झालेले आहेत तयार. आता हे तुम्ही नुसते सुद्धा खाऊ शकताय, असे सुद्धा नुसते छान लागतील. बघू शकता असे चपातीचे वेफर्स केलेले आहेत, नुसते सुद्धा खाऊ शकताय. कुणाला कळणार पण नाही की तुम्ही चपातीचे वेफर्स केलेले आहेत. अशा प्रकारे तुमची मुलं जर बाहेरचे वेफर्स खायचे हट्ट कर करत असतील तर त्यांना अशा प्रकारे चपातीचे कुरकुरीत वेफर्स देऊ शकताय तुम्ही, सर्व करू शकताय तुम्ही एका. अशा प्रकारे तयार आहेत चपातीचे कुरकुरीत वेफर्स, चटपटीत खमंग असे कुरकुरीत वेफर्स तय तयार आहेत चपातीचे. चला तर मग तुम्ही पण ही रेसिपी न जरूर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांनासुद्धा नक्कीच आवडेल. तर माझा हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.